आज आपल्याला जी Mumbai दिसते ती सात बेटांनी जोडून तयार झाली हे आपल्याला अनेकांना ठाऊकच असेल. पण या सात बेटांपैकी माझगाव नावाचं एक महत्त्वाचं बेट होतं. याच माझगावचा भाग असलेलं ठिकाण म्हणजेच भायखळा. याच्या नावाच्या बाबतीत अनेक मतमतांतर आहेत. काही अभ्यासकांना वाटतं की भायखळा हे नाव भात आणि खळं या दोन शब्दावरून आलं आहे, म्हणजेच भात साठवण्याचं ठिकाण म्हणजेच भायखळा. पण यात कितपत सत्य आहे याबाबत स्पष्टता नाही. वास्तविक सुरुवातीला हा भाग सखल म्हणजेच खोलगट होता. महालक्ष्मी भागात ग्रेट ब्रिज नावाच्या एका मोठ्या फटीतून समुद्राचं पाणी भरती ओटीच्या वेळेस या भागामध्ये यायचं, त्यामुळे हा परिसर पाण्याखाली जायचा. म्हणूनच हे ठिकाण दलदलीसारखं ओलसर, रिकामं आणि निर्जन होतं. एकेकाळी जिथं समुद्राच्या लाटा येत होत्या तिथं आज आलिशान गाड्यांची गर्दी असते. एकेकाळी जिथं ब्रिटिशांच्या जहाजांनी बंदराचा ताबा घेतला होता तिथं आज हजारो लोकांच्या गरजा पूर्ण करणारं मार्केट उभं आहे. नकाशावर छोटंसं वाटणारं हे ठिकाण अनेक वळणं घेत, अनेक रूपं घेत शहराच्या बदलत्या ओळखीचं साक्षीदार बनलंय. पण या सगळ्या बदलांचा आरंभ नक्की कुठून झाला आणि एका दलदलीच्या भागातून एक संपूर्ण शहर कसं उभं राहिलं? भायखळ्याच्या याच बदलाची कहाणी आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मुंबईतील प्रत्येक भागाची एक खास ओळख आहे. काही भाग गगनचुंबी इमारतींसाठी ओळखले जातात, काही इतिहासासाठी, तर काही त्यांच्या चविष्ट खाद्यसंस्कृतीसाठी. पण भायखळा हा असा परिसर आहे की जिथं हे सगळं अनुभवायला मिळतं. शहराच्या गडद इतिहासात सुद्धा त्याचं स्थान महत्त्वाचं आहे आणि आजच्या धावपळीच्या जीवनात सुद्धा तो तितकाच रिलेव्हंट आहे. जुनं, नवं, पारंपरिक, वास्तविक, सामाजिक, सांस्कृतिक असं विविधतेने भरलेलं भायखळा मुंबईचं एक जिवंत प्रतिबिंब आहे. हे असं ठिकाण आहे की जिथं जुन्या आणि नव्या मुंबईचा इतिहास एकत्र दिसतो. असो, तर भायखळ्याची खरी कहाणी सुरू होते इसवी सन अठराव्या शतकापासून. तेव्हा हे ठिकाण आजच्यासारखं गजबजलेलं नव्हतं. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे हे दलदलीचं ठिकाण होतं. पण सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये ब्रिटिशांनी हॉर्नबी वेलार्ड नावाचा एक प्रकल्प सुरू केला. या प्रकल्पामुळं समुद्रातून येणारं पाणी थांबवलं गेलं आणि मुंबईची वेगवेगळी सात बेटं एकत्र करून एकसंध जमीन तयार करण्यात आली. याच प्रकल्पामुळं भायखळ्यासारख्या सखल भागात वस्ती करणं शक्य झालं. या काळात भायखळा हळूहळू एक शांत, हवेशीर आणि मोकळ्या सुटसुटीत वस्तीमध्ये बदलू लागला. इंग्रज अधिकारी आणि पारसी कुटुंबांनी इथं आपली घरं बांधायला सुरुवात केली. झाडांनी भरलेले रस्ते, मोकळी जागा आणि हवेशीर वातावरण यामुळं भायखळा एका उच्चभ्रू वसाहतीसारखा दिसू लागला. अठराशे तेहतीसमध्ये भायखळा क्लब सुरू झाला. हा ब्रिटिश अधिकाऱ्यांसाठी असलेला एक निवांत क्लब होता. त्याच सुमारास मोठमोठे बंगले, शाळा आणि चर्च उभारण्यात आले. अठराशे सत्तावन्नमध्ये bhykhala railway station सुरू झालं. हे मुंबईत सुरू झालेल्या पहिल्या काही रेल्वे स्थानकांपैकी एक होतं. पुढं एकोणीसाव्या शतकात मुंबईत कापड गिरण्यांचा उदय झाला. भायखळ्यातसुद्धा अनेक मोठ्या गिरण्या सुरू झाल्या. त्यामुळं रोजगाराच्या शोधात हजारो कामगार या भागात येऊन स्थायिक झाले. त्यांच्या सोयीसाठी मग चाळी, छोट्या वस्त्या आणि बाजारपेठा उभ्या राहिल्या. त्यानंतर मग हळूहळू फळभाजी विकणारे, फर्निचर तयार करणारे, लहान उद्योजक आणि कष्टकरी लोकांनी सुद्धा आपली इथं वस्ती करायला सुरुवात केली.
त्यामुळं भायखळा एक संमिश्र आणि कामगार प्रधान वस्ती बनू लागला. अठराशे शहाण्णव साली मुंबईत बुबोनिक प्लेगची साथ पसरली. या साथीमुळं दाट लोकसंख्या असलेल्या भागामध्ये संसर्ग झपाट्याने वाढू लागला. त्यामुळे अनेक श्रीमंत लोकांनी भायखळ्यासारखे भाग सोडून मलबार हिलसारख्या उंच आणि हवेशीर परिसरात स्थलांतर करण्यास सुरुवात केली. ही एक सामाजिक उलथापालथ होती, जिथं भायखळा आता उच्चभ्रू वस्ती राहिला नाही, तर कामगारांचा भाग बनत गेला. संपूर्ण विसाव्या शतकाच्या पहिल्या सहा सात दशकामध्ये भायखळा हे कापड गिरण्यांचं एक मोठं केंद्र बनलं. खटाऊ, जेकब, माफटलाल यांसारख्या अनेक गिरण्या इथं कार्यरत होत्या. कामगार वर्गाच्या संघर्षांनी भायखळ्याचं सामाजिक आणि राजकीय वातावरण सुद्धा रंगून गेलं होतं. या काळात अनेक चाळींच्या भोवती संपूर्ण जीवनशैली तयार झाली. चाळ संस्कृती इथं रुजली होती. छोट्या छोट्या घरामध्ये राहणारे लोक एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होत होते. सार्वजनिक नळ, गल्लीतील मंडळं, गणपती उत्सव, नाट्यस्पर्धा अशा अनेक गोष्टींनी त्या वस्तीला जिवंतपणा मिळवून दिला. मराठी सांस्कृतिक कार्यक्रम ही त्या काळातली मोठी सामाजिक घटना होती. हे कार्यक्रम म्हणजे एकत्र येण्याचं आणि नातेसंबंध घट्ट होण्याचं माध्यम ठरलं. मात्र जसं जसं काळ पुढं सरकला तसं हे चित्र बदलू लागलं. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये मुंबईत मोठा गिरणी संप झाला. कामगारांच्या मागण्या आणि व्यवस्थापनातील अडचणीमुळं अनेक गिरण्या आर्थिक संकटात सापडल्या आणि काही काळातच त्या बंद पडू लागल्या. त्यामुळं रोजगाराच्या संधी अचानक कमी झाल्याने अनेक कामगारांनी उपजीविकेच्या शोधात शहराच्या इतर भागामध्ये स्थलांतर केलं. दोन हजार ते दोन हजार वीस या काळामध्ये गिरण्यांच्या बंदीनंतर त्यांच्या जागावर नव्या इमारती, ऑफिसेस आणि टॉवर्स उभे राहू लागले. भायखळ्याचा चेहरा पुन्हा एकदा बदलला. एकेकाळचं कामगारांचं बळकट जग आता नव्या शहराच्या विकासात मिसळून गेलं. आज भायखळा अजूनही बदलतच आहे. जुने पूल, जुन्या चाळी यांची पुनर्बांधणी सुरू आहे. दोन हजार बावीसमध्ये भारतातील सर्वात जुन्या रेल्वे स्थानकांपैकी एक असलेल्या भायखळा रेल्वे स्थानकाचं नूतनीकरण करण्यात आलं. अठराशे त्रेपन्नमध्ये बांधलेल्या या स्थानकाचं पुनरुज्जीवन मूळ गॉथिक शैलीत करण्यात आलंय. या कामासाठी जुने बेसाल्ट दगड, लाकडी छप्पर आणि मंगळुरू कौलं पुन्हा वापरली गेली आहेत. विशेष म्हणजे या प्रकल्पाला युनेस्कोचा Asia Pacific cultural heritage award सुद्धा मिळाला आहे. त्यामुळे त्याचं ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित होतं. त्याचप्रमाणे भारताच्या कापड गिरण्यांचा इतिहास जपण्यासाठी भायखळ्यातील इंडिया युनायटेड मिल्सच्या जागेवर एक भव्य टेक्स्टाईल म्युझियम उभारण्याची योजना आहे. या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात एक मोठं म्युरल, संगीत फाउंटन आणि ॲम्फी थिएटरसारख्या सुविधा तयार करण्यात आल्या आहेत. यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे अर्थात बी एम सीतर्फे पंचवीस कोटी रुपये खर्च केले आहेत. एकंदरीत या सगळ्या गोष्टीवरून भायखळा वेगवेगळ्या कालखंडात कसा बदलत गेला हे आपल्या लक्षात येतं. पण या सगळ्या गोष्टींमध्ये काही गोष्टी मात्र आजही तशाच ठामपणे उभ्या आहेत. त्या म्हणजे इथली ऐतिहासिक ठिकाणं आणि सांस्कृतिक वारसा.
भायखळा म्हटलं की सगळ्यांच्या आठवणीत पहिलं नाव येतं ते म्हणजे Rani Bagh. आज जिचं अधिकृत नाव वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान आहे. हे केवळ एक बाग नाही, तर इथं प्राणी संग्रहालय, वनस्पतीचं उद्यान आणि एक सांस्कृतिक इतिहास दडलेला आहे. जवळपास त्रेपन्न एकर परिसरात पसरलेली ही जागा मुंबईतल्या सर्वात जुन्या बागांपैकी एक आहे. पूर्वीला व्हिक्टोरिया गार्डन म्हणायचे. ब्रिटिश काळात सुरू झालेली ही बाग आजही मुंबईकरांचं लाडकं ठिकाण आहे. राणीबागेच्या अगदी शेजारी असलेलं डॉक्टर भाऊदाजी लाड संग्रहालय हे मुंबईचं सर्वात जुनं संग्रहालय मानलं जातं. पूर्वी याचं नाव होतं व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम, पण एक नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी याला नवीन नाव मिळालं आणि दोन हजार आठमध्ये त्याचं भव्य स्वरूपात पुनरुज्जीवन झालं. इथल्या वस्तू आणि प्रदर्शनामधून मुंबईचा इतिहास, पारंपरिक कलाकुसर आणि शहरी जीवनशैलीची कहाणी समोर येते. भायखळ्यातील आणखीन एक वैशिष्ट्यपूर्ण स्थान म्हणजे Gloria Church. या चर्चचं खरं नाव आहे नोसा सेनोरो the Gloria church आणि याचा इतिहास पंधराशे अठ्ठेचाळीस साली माझगाव परिसरात सुरू होतो. पण कालांतराने वाढत्या लोकसंख्येमुळं हे चर्च भायखळा पूर्वेत हलवण्यात आलं आणि एकोणीसशे तेरा साली सध्याचं नवं चर्च उभं राहिलं. गोथिक शैलीत बांधलेलं हे चर्च आजही भायखळ्याच्या धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. भायखळा आणि नागपाडा जिथं एकमेकांना भिडतात तिथं उभा आहे खादा पारशी. अठराशे साठ ते सत्तरच्या दशकात उभारलेला हा पुतळा पारशी समाजाच्या इतिहासाशी जोडलेला आहे. तो एका शिक्षणप्रेमी आणि व्यापारी पारशी सरदाराचा पुतळा असून मुंबईच्या रस्त्यावर धावणाऱ्या गर्दीतसुद्धा हा पुतळा आपल्या ऐतिहासिक ओळखीचं स्मरण करून देतो. भायखळ्याच्या मध्यभागी वसलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय रेल्वे रुग्णालय हे आजही हजारो रेल्वे कर्मचाऱ्यांचं आणि स्थानिक रहिवाशांचं आधारस्थान आहे. पूर्वी याला G I P railway hospital असं म्हटलं जायचं. ब्रिटिश काळात बांधलेली ही इमारत आजही त्या काळाची वास्तुकला जपून आहे. नाव बदललं, व्यवस्था बदलली, पण या रुग्णालयाचं स्थान आणि महत्त्व तसंच राहिलं आहे. एकूणच दलदलीच्या एका निर्जन भागातून भायखळा आणि गिरण्यांची वस्ती ते आधुनिक शहरापर्यंतचा एक मोठा प्रवास पाहिला आहे. जुनं आणि नवं, ऐतिहासिक आणि आधुनिक असे दोन्ही पैलू सोबत घेऊन हा परिसर आजही मुंबईच्या बदलत्या ओळखीचा आणि जिवंतपणाचा एक महत्त्वाचा भाग आहे. आशा करतो का हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.